तोंडलीची भाजी खायला फारशी लोकांना आवडत नाही, पण तुम्ही जर या पद्धतीने तोंडलीची भाजी बनवून पाहाल तर न खाणारेही आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण इथे तोंडलीची भाजी बघणार आहे. त्यासाठी बघा आपल्याला अशा पद्धतीची तोंडली घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला त्याला कट करून घ्यायचे. मी इथे तोंडलीचे उभे काप करून घेणार आहे आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक चिरून घेतली तोंडली तरी काही हरकत नाही, पण अशी उभे काप करून घेतल्याने ती दिसायलाही सुंदर दिसते आणि चवीला तर मी सांगणारच आहे भन्नाट कशी करायची. चला तर मग अशी तोंडली आपण कापून घेऊया, उभे उभे काप करून घेऊया. तोंडलीची भाजी फारशी सगळ्यांना खायला आवडत नाही. जरी चवीला तोंडलीची भाजी आवडत नसेल तरी तोंडलीची भाजी ही खूप औषधी आहे आणि आपल्या शरीरासाठी तिचे खूप फायदे आहेत. तोंडल्यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर असल्यामुळे पचनशक्ती सुधारण्यासाठी तोंडलीची भाजी एकदम छान काम करते. त्यानंतर
तर आपण सकाळी 1 ते 2 तोंडली जर चावून खाल्ली तर
ॲसिडिटीचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे तुम्ही तोंडलीच्या भाजीचा आहारात समावेश नक्की करा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सगळी तोंडली मी चिरून घेतलेली आहेत, उभे काप करून घेतलेले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. मी इथे कांदा बारीक चिरून घेते, त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसिजर दाखवते. अशा पद्धतीने बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आपल्याला इथे एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे एक मोठ्या साईजचा पिकलेला लालबुंद टोमॅटो घालून घेतला आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्यात. त्यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची घालून घ्यायची आणि 2 ते 3 आल्याचे तुकडे घालून घ्यायचे. मी इथे बारीक चिरलेला आल्याचा एक तुकडा घालून घेते आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आलं घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे सगळं आपल्याला मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढील रेसिपी बनवायची. मी गॅसवर इथे एक भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाव चमचा अर्धा चमचा तुम्ही तेल घालून घेऊ शकता. तेल छान तापू द्यायचं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तोंडली छान परतून घ्यायची. अशा पद्धतीने मी इथे तोंडली छान घालून घेते आणि आपल्याला तोंडल्यांना 1 ते 2 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. तोंडलीची भाजी ही खरंच आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्ही नक्की तुमच्या आहारात तोंडलीचा समावेश करा. आपल्याला जर खूप जास्त आवडत नसेल तर आपण आठवड्यातून 15 दिवसातून एकदा तर खाऊ शकतो. अशा पद्धतीने तोंडलीची भाजी खूप औषधी आहे. ताप, सर्दी, अगदी घशासाठीही एकदम छान आहे. वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही सलाडमध्ये तोंडली खाल्ली काकडीप्रमाणे तरी छान. अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि आपल्याला ही तोंडली छान परतून घ्यायची आहे. 1 ते 2 मिनिटभर आपल्याला तोंडली छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर तोंडलीचा रंग अगदी हलकासा ब्राऊन व्हायला लागला, सुगंध अप्रतिम येतो परतत असताना. त्यानंतर ही तोंडली आपल्याला काढून घ्यायची आहे. तोंडली शिजायला अजिबात वेळ लागत नाही, त्यामुळे झटपट ही भाजी तयार होते. टिफिनसाठी पण उत्तम पर्याय आहे. जर आवडत असेल तर नक्की करा, नसेल आवडत तरी नक्की एकदा खा, जेणेकरून आपल्या शरीराला त्याचे फायदे मिळतील. मी तोंडली बाजूला काढून घेतलेली आहे आणि तेल घालून घ्यायचे. जर तुम्ही या पद्धतीने भाजी बनवाल ना तर तोंडलीची भाजी तुम्हाला आवडत नसेल तरी तुम्ही खाल, नक्कीच खाल. चला तर मग आता बघूया, तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा जिरं घालून घेते. त्यानंतर आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुढचे जिन्नस घालायचे आहेत कांद्यामध्ये. अशा पद्धतीने गॅस मी मीडियम हाय ठेवलेला आहे आणि आता आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. काही काही भाज्या असतात ना, त्या आवडत नसल्या तरीसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप त्यांचा फायदा असतो, म्हणून आपल्याला 15 दिवसातून एकदा, महिन्यातून एकदा त्या आपल्या आहारात समाविष्ट करून घ्यायच्या असतात, जेणेकरून आपल्याला आपल्या हेल्दी राहण्यासाठी त्यांचा उपयोग होतो. म्हणून तोंडली आपल्याला कधीतरी महिन्यातून एकदा भाजीमध्ये नक्की आणत जा, स्वतः खाऊन दुसऱ्यांनाही सगळ्यांना घरातल्यांना खायला घालत जा. अगदी छान पद्धतीने अशा पद्धतीने भाजी बनवली तर सगळे बोटे पुसून ही भाजी संपवतील. अशा पद्धतीने बारीक केलेलं वाटण आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये, तुम्ही पाहू शकता, आणि आपल्याला वाटणही छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वाटण छान त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला अगदी अप्रतिम लागते ही भाजी चवीला. तुम्ही बघू शकता भाजीला छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पुढचे याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. अगदी कमी वेळात तयार होते. तोंडली आपण परतून घेतल्यामुळे तोंडली शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपण तोंडली परतून घेताना त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, हे लक्षात ठेवून अंदाजाने आपल्याला इथे बेताने मीठ घालायचं आहे. त्यानंतर हळद घालून घ्यायची आहे. इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि इथे मी कांदा लसूण मसाला 1 चमचा घातलेला आहे. तुमच्याकडे जो ठेवणीतला मसाला असेल, तुम्ही रोजच्या भाज्यांसाठी जो मसाला वापरत असाल तो मसाला घातलात काहीच हरकत नाही. मसाला छान परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला जी परतून घेतलेली तोंडली आहेत ती घालून घ्यायची आहेत. आता ही तोंडली आपल्याला या मसाल्यासोबत छान परतून घ्यायची आहेत. 1 ते 2 मिनिटभर छान आपण त्याला परतून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता ही भाजी मला थोडीशी अशी रसरशीत हवी होती. तुम्हाला जर सुकी हवी असेल तर अगदी इथे 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी घालून फक्त वाफेवर भाजी होऊ दिलीत तरी काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला या भाजीचा थोडासा रस्सा किंवा थोडीशी लपतपी अशी भाजी हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं जास्त पाणी घालून घेऊ शकता. अशा पद्धतीनं छान परतून घ्यायची आपल्याला भाजी. तुम्ही बघू शकता छान तोंडल्यांना छान कोटिंग आलेलं आहे मसाल्याचं आणि गॅस बंद झाला होता, तो गॅस मी चालू करून घेतलेला आहे. छान परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पाणी थोडंसं गरम केलेलं घालायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीला अप्रतिम चव येते. जेव्हा आपण मसाल्याचा वापर करत असतो, वाटणाचा वापर करत असतो ना, तेव्हा शक्यतो पाणी गरम घालायचं. अशा पद्धतीने एवढंच पाणी मी घालणार आहे, कारण ही भाजी मला थोडीशी सरसरीत हवी आहे. आता छान उकळी येऊ द्यायची आहे आणि एक 5 ते 7 मिनिटात आपली ही भाजी छान तोंडली शिजली जाते आणि छान भाजी तयार होते. तुम्ही बघू शकता इथे गॅस मी मीडियम हाय ठेवून छान उकळी आणून द्यायची आहे भाजीला. त्यानंतर एक 4 ते 5 मिनिटांसाठी आपल्याला याच्यावर झाकण घालून द्यायचं आहे. झाकण घालताना थोडंसं वाफ जाण्यापुरतं झाकण बाजूला ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता एक 5 ते 7 मिनिटांनंतर आपली तोंडलीची भाजी किती अप्रतिम दिसते, अगदी भन्नाट लागते चवीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने भाजी. आता तुम्हाला तोंडली चेक करूया आपण शिजली आहे का. अशा पद्धतीने तोंडली ही छान आपली शिजली आहे, मऊसूद झाली आहे. अगदी बघण्यावरूनही आपली तोंडली समजते आपल्याला की तोंडली छान शिजली आहे. अशा पद्धतीने आपली चमचमीत अशी तोंडलीची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी भाताबरोबर साईड डिश म्हणूनही खाऊ शकता. अगदी चवीला छान लागते. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला ही आपली छान चमचमीत तोंडलीची भाजीची रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबातच विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि तुम्हाला त्या नवनवीन रेसिपीज ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या तोंडलीच्या भाजीच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.